Sponsored by Doctor Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
भरधाव वेगात असलेल्या ट्रकने दुचाकीला जोरात धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. ही घटना तेलगाव माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणी रस्त्यावर टालेवाडी फाट्यानजीक घडल्याची माहिती समोर आली आहे. तेलगाव माजलगाव रस्त्यावर ठिकठिकाणी रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडल्या असून या भेगांमध्ये दुचाकी अडकून अनेकांचा बळी गेला आहे. हा अपघात ही भेगा चुकवताना झाल्याची माहिती समोर आली असून त्यामध्ये या रस्त्याने आणखीन एक बळी घेतल्याची चर्चा घटनास्थळी चालू होती. मयत हा तेलगाव येथील साखर कारखान्यात नोकरीला असल्याची माहिती समोर आली असून या घटनेने कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. महारुद्र भीमराव लोंढे, राहणार खालापुरी, तालुका जिल्हा बीड हे दुचाकी क्रमांक MH 23 7424 या गाडीने रविवारी 1 जून 2025 रोजी दुपारी तेलगावकडून माजलगावकडे जात असताना हा अपघात झाला आहे. यात ट्रक क्रमांक MH 44 7371 या ट्रकच्या खाली आल्याने महारुद्र यांचा जागीच मृत्यू झाला आहे.